हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आता इकडे मंजूच्या घरी सत्यनारायणाची पूजा असते आणि लगेचच इकडे मंजूची आई जो काही देवबाप्पा आहे त्यांना विचारत असते की काही लागतंय का तुम्हाला आणि काही लागलं तर लगेचच मला सांगा. मंजू आता इकडे तयार होऊन येते आणि आईला आवाज देते. आई बोलते की एकदम छान दिसत आहेस मंजू बाळा, तू तू तुला कुणाची नजर नको लागायला. मंजू म्हणते, अगं माझ्या आईनं आता दृष्ट काढली आहे, मला कोणाचीही नजर लागणार नाही. मंजू मंजूचं लक्ष आता अमृताकडे जातं आणि मंजू आता आईला विचारू लागते की अमृता कुठे आहे आणि इतका वेळ का लागत आहे तिला आवरायला, इतका वेळ लागत असतो का कुठे? इकडे अमृता मात्र तिच्या रूममध्ये रडत असते आणि विचार करत असते की लिंबराजने माझ्यावरती काय काय आरोप लावलेत, हे बाळ त्याचं नाही असं का म्हणत आहे तो, मला तर काही समजतच नाहीये. लगेचच तिथे मंजू येते. मंजूला काहीही न सांगता मंजू तिला शपथ देते, पण अमृता काहीच सांगत नाही. लगेचच आता इकडे मंजू बोलते की चल आपल्याला अजून आवरायचं आहे अमृता. आणि इकडे मंजू आता दाराची सजावट करत असते. तेवढ्यातच तिचा स्टूलवरून पाय घसरतो आणि इकडे सत्या व त्याची फॅमिली आलेली असते. सत्या मंजूला मंजू पडणार आहे म्हणून तो पळतच येतो आणि मंजूला पकडतो आणि ते दोघेजण आता एकमेकांच्या नजरेत गुंतून जातात. तेवढ्यातच तिथे बलमा येतो आणि बोलू लागतो की आपण इथं पूजेसाठी आलेलो आहोत. सत्या व मंजू बलमाकडे पाहतात व लगेचच वेगळे होतात आणि ल मम्मी साहेबांचा तर खूपच तोल जातो. लगेचच आता सर्वजण आतमध्ये येतात. इकडे पूजेला सुरुवातच होत असते, तेवढ्यातच आता इकडे लिंबराज खूपच पिऊन आलेला असतो आणि त्याला नीटनाटकं चालताही येत नसतं. नेमकं तो पूजेच्या दिवशीच आता तमाशा घालतो. इकडे मंजू मंजू मात्र त्याच्याकडे पाहत असते की हा इतकं पितो आणि मला अमृताने एक शब्दही कधी सांगितलं नाही. मंजूला तिच्या डोळ्यावरती विश्वासच बसत नाही, कारण आत्तापर्यंत अमृताने व आईने तिच्यापासून लपवलेली गोष्ट आता ती समोर आलेली असते. आणि लगेचच इकडे त्याला बलमा सावरायला लागतो. लिंबराज बोलू लागतो की हे कुणाचं तरी बाळ आहे आणि हे माझ्या अंगावरती लोटत आहेस का गं तू, तुला काही कळतंय का काही? अमृताला बोलत असतो. अमृताला खूप वाईट वाटतं, खूप वाईट वाईट अमृताला लिंबराज बोलत असतो. सत्याला हे सहन होत नाही. सत्या लगेचच त्याला मारण्याच्या दिशेने धावतो, पण बलमा त्याला आवळतो. इकडे लिंबराज मात्र वाकडं तिकडं त्याचे पाय पडत असतात, कारण तो खूपच पिलेला असतो. बलमाही त्याला सावरायचा प्रयत्न करतो, पण बलमालाच तो लोटून देतो. इकडे सत्याचा ताल तर खूपच गेलेला असतो, कारण लिंबराजने अमृतावरती जे काही आरोप केलेले आहेत ते त्याला सहन होत नाहीत. लगेचच मंजूही तिथे येते आणि बोल रे शहाण्या, काय बोलत आहेस तू? माझ्या बहिणीवरती आरोप घेत आहेस आणि किती पिलाय तुला तरी कळतंय का? तर इकडे लिंबराज नाटकी करू लागतो व मंजू इन्स्पेक्टर आहे म्हणून तिला सलाम करतो, तेही त्याचे पाय जमिनीवरती राहत नाहीत. सल्यूट मॅडम असं करतो, पण त्याला काहीच कळत नाही आणि तो बोलू लागतो की माणूस जेव्हा पितो ना तेव्हा त्याच्या तोंडातून खोटं काहीच निघत नाही, ते म्हणजे सगळं खरं खरं सांगत असतो. हे बाळ माझं नाहीये. मंजू त्याच्या एक तोंडात मारते आणि लगेचच त्याला ग घराबाहेर ढकलत असते. आता पाहूयात अमृताचं बाळ नेमकं कोणाचं आहे आणि लिंबराजचं असेल तर तो त्याला मान्य करेल का, आणि मंजू आता लिंबराजला पुन्हा चांगलं राहण्याची संधी देईल का? आता हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.